Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 6 डिसेंबर आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आमच्या पिल्लूची पण आंघोळ झालेली आहे आणि ते लगेचच लगेचच उठली झोपेतून, अर्धा तासच झोपली फक्त. मिस्टरांची पण आंघोळ झाली, पण आंघोळ झाल्याच्या नंतर आमचे मिस्टर काय करायला लागलेत, म्हणजे माझे मिस्टर काय करायला ते तुम्हाला मी दाखवते. आमचं पिल्लू बघा चाललंय पप्पाकडे त्याच्या. काय करायला तुला पप्पा? काय करायला ते? दिसले का तुला पप्पा? दिसले तुला? काय करायला पप्पा? तर हे आहेत आमचे मिस्टर. बाथरूम साफ करायलेली, जाळ्या काढायला लागले तर बाथरूम मधल्या.
मग किती मोठ्या झाल्या?
हो की किती मोठ्या झाल्यात म्हणजे तुम्हाला म्हणायचं का नाही मी नीट करत नाही. ही फुगडी बघा निघाली का नाही तुमच्याकडे? पिल्लू सरक पाठीमागं. यात हिला आता रांगायला यायला लागले. जायला डाळ बटाट्याची भाजी, भाकरी किंवा चपात्या आणि भात. तर आमच्या एवढं सगळं कशामुळे, कारण आमच्या घरी येत आहेत पाहुणे, आमच्या मिस्टरांचा भाऊ आणि त्यांची सून, ते येत आहेत घरी. असंच येत आहेत आमच्या पिल्लूला बघायला. पिल्लूला बघायला म्हणजे <laughs> जन्मेल तसं कधी बघितलं नाहीये तिला, म्हणून येत आहेत असंच. हो ना बबुड्या, बबुड्या. तर मी आता डाळ शिजायला टाकते आणि मला गॅलरी क्लीन करायची, म्हणजे कबुतरांनी हे घाण केले त्याच्यामुळे थोडीशी पुसून घ्यायची गॅलरी, बाकी काय. बाबा आवाज काय ती बबड्या लागतंय रे, गप बस नकोस करू. ऐक काय व्हायलंय? हो इकडं या, या इकडं, चल या, या या इकडं, चल या. आ या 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 आ या या. येता येत आहे ना तुला? माही बाहेर येऊ नको, बाहेर येऊ नको.
तर माझं आता सगळं काम झालंय, स्वयंपाक करायचा राहिलेला आहे बाकी, झाडले वगैरे. आणि इकडं आता चालू आहे आंबेडकरांच्या फोटोची पूजा. इकडे आमचे मिस्टर काय करायला लागले काय माहिती, काय करायला मिस्टर तुम्ही?
व्यवस्थित लावायला नाही.
तर आता चालू आहे आमची पूजा. माही काय करतेस? खाली ठेवते, खाली ठेव. आमच्याकडे गाडीची डब्बी नाही, खालून दुकानातून आणायचं लक्षात नाही, त्याच्यामुळे गॅसलाच लावली. जरा मेणबत्ती,
एक मिनिट.
मेणबत्ती नीट ठेवा, पेपर आहे खाली.
पुढं ठेवतो.
ठीक आहे.
हो हो.
तर फायनली आमची पूजा झालेली आहे अशा प्रकारे. केवढ्याने वरड नाही ती पिल्लू, एवढं वरडायचं असतंय? कुणाला ये कुणाला ये वरडती मोठमोठ्याने केवढं भांडती तुम्हाला बबुड्या. निघालं लगेच.
हा? मग आई आबाचं बी बेड इथंच घेऊ की मग आपण. हा.
मिळते ना मग त्यांना अंगठा करायला लावते.
नंबर एक काम झालं, काय विषय नाही. गावाकडचं.
राशन फक्त तुझंच मिळते एकट्याचं तिथं, ज्यांना अंगठा करा त्याच मिळते.
हां. हां.
मिस्टर बघा किती झगड.
मग रांगायला असतो.